लागलेला ती बाहेर यायला.
आपल्याला पन्नास फूट केसिंग आता वरी.
हो.
केसिंग लय लागलाय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक महिन्याखाली बोरचा पॉईंट दिला होता. अंबाजोगाई ते परळी या हायवेवर बोरचा पॉईंट दिला होता, हायवेच्या बाजूला. तर एक महिन्याखाली दिला होता. तर ह्या ठिकाणी प्रॉब्लेम असा झालाय की पाणी आपण जे टप्पे लिहून दिलेले आहेत, टप्पे लिहून दिल्याप्रमाणे टप्पे प्रत्येकी मॅच झाले नाहीत. मॅच झाले नाहीत म्हणण्यापेक्षा जे आपण खोली वगैरे लिहून दिलेली आहे, आहे तशी मॅच झालेली नाही, मॅच झालेली नाही. तर ह्या ठिकाणी वरचे तीन ते चार लेअर जे आहे ती एम टी निघाल्या, एम टी निघाल्या आणि त्याच्यानंतर बुडातले जे सप आहेत त्याच्यामध्ये पाणी निघालं. जवळपास अडीच ते तीन इंच पाणी आपल्याला ह्या भागात मिळालं. आणि भाग जर बघितला तर तुम्ही एकदम ड्राय ड्राय भाग आहे, हो काय. आणि हे जी बोर आहे आता ही शेतातला पॉईंट आहे, हो काय, शेतातला पॉईंट आहे. पण ह्याच्यामध्ये पंप बघा, जेणेकरून अर्धा ए अर्धा एच पीचा पंप आहे, हो काय, छोटासा पंप, शेतातला पंप आहे, शेतातला बोर आहे. आणि हालाकी इथं प्यायला पाणी नाही भेटत, प्यायचं पाणी मिळत नाही, एकदम ड्राय भाग आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला अडीच ते तीन इंच पाणी मिळालेलं आहे. पाणी मात्र चांगलं मिळालंय. जे आर वाॅटर डिटेक्टर या मशीनच्या साह्याने आपल्याला पाणी बघितलं होतं, एकदम पाणी जबरदस्त मिळालेलं आहे. आणि बाजूला बघितलं तर जवळपास दीडशे ते दोनशे फूट उंच डेग डगरी किंवा टेकडी असल्यासारखं आहे. बाजूला दीडशे ते दोनशे फूट डगरी उंच टेकडी असल्यासारखं आहे आणि टेकडीवर बोर झालेला आहे. टेकडीवर बघू आता जवळ काय आपले रिझल्ट आला ते.
नाही ते आमचे हे आम बंधुराज बी यायलाय ना, ते गाली जाऊ द्या म्हणलाय.
जेवढं जायचं तेवढं जाऊ द्या तुम्हाला.
हा
आता गेरू लागला तर आपण तिथं पण करू गेरूच्या खाली.
हा
पुन्हा पाईप टाकायचा म्हणलं पाईप टाकता येणार.
नाही नाही काही अडचण नाही, जाऊ द्या, एक दोन छड्या जाऊ द्या, आणखी काय अडचण.
माझ्या माहिती नाही, जवळ करू लागत नाही तोपर्यंत जाऊ द्या.
हा
चालू राहू द्या मोठा जरा.
जाऊ दे भाई, आता काही बी होऊ दे.
लागलं पाणी इकडे घरात घरी.
हा हा,
व्हिडिओ कर, मला पाठव.
पाठवले त्याला चार पाच व्हिडिओ पाठवले.
ते गाडी किती वेळ काढायचं?
ते काय असतंय, पाण्यानं आपला वरचा मुरुम आहे का लागलेला, ती बाहेर यायला. आपल्याला पन्नास फूट किती आता वरी.
फिशिंग लय लागलाय. ओके.
काय अजून डबल बघू पुन्हा खाली घाला.
अरे कोण पाणी का काय?
पाणी लागले.
हा.
व्हिडिओ काढा चांगला राहू दे जरा. करू दे जरा घंटाभर येतो जरा. पांढरं पाणी आलं वर जरा. लय वर येते बघा आता पाणी वरी. बघा वरी वरी कसं जायले वरी.